आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
उद्या पाठवले माणसाला, उद्या पाठवतो, सकाळी यायला. काल तर सांगितलं की प्रणव खोत म्हणून आहेत ना अधिकारी, त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी दहा वाजता कसल्याही परिस्थितीत तुमच्या तिथं पाईप घालायला यायला म्हणून. आणि आता विचारतो तर म्हणतोय की मला माहित नाही म्हणून. नागरिकांना दमवायचं हे असतं ना, नागरिक आता तुझ्या पुढे तुम्ही दमवा लागला तर कसं होणार?
ते पाईप चोकोपलेलं.
आणि मान्य आहे, मग हे असं आम्ही आहे होय जबाबदार त्याला.
नाही, चोकोपलेलं म्हणजे चोकोपलेलं पाईप केलं.
मिरज महानगरपालिका आरोग्य विभाग कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार चव्हाट्यावर. सोशल डेमोकरसी पार्टीचे कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. अवघ्या तीन तासात कामाला सुरुवात. समतानगर जाणवाडे प्लॉट येथे गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वी रस्त्याच्या मधी गटारीसाठी खोदलेले खड्डे अजूनपर्यंत भरले नसल्यामुळे नागरिकांना व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या एक ते दीड महिन्यापासून स्थानिक नागरिक संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार देत आहेत, तरी देखील संबंधित कर्मचारी नागरिकांना फसवेगिरी करत आहेत. त्यामुळे सोशल डेमोकरसी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकारीला जाब विचारले असता अधिकारींना याची माहिती नसल्याचे सांगितले व कर्मचारी यांनी मनमानी कारभार केले असल्याची कबुली दिली. यावेळी सोशल डेमोकरसी पार्टीचे इकबाल मुज्जावर, फैझान डोनी, Tiranga news maharashtra संपादक सलीम भाई अत्तार, इलियास बागवान, मुस्सा बागवान, इकलास बागवान उपस्थित होते.